देव, दानव आणि मानव. भाग क्रमांक 8. इंद्र शचीच्या विवाहात विघ्ने. इंद्र स्वर्गात न जाता तिथेच थांबला, त्या पर्वत शिखरावर. उर्वशीला त्यानं परत पाठवून दिलं होतं. इकडे इंद्र शचीसाठी व्याकुळ झाला होता. असुर देवांचे शत्रू आहेत आणि असुर कन्येशी विवाह केला तर स्वर्गातील देवही आपल्या विरुद्ध खडे ठाकतील याची त्याला कल्पना नव्हती असं नाही, पण त्याचं काय करायचं यावरही त्यानं विचार केला होता. रोज प्रातःसमयी शची शिव आराधनेसाठी त्याच ठिकाणी येते हे आता त्याच्या लक्षात आलं होतं. दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वी इंद्र नदी किनारी शचीची वाट पाहत उभा राहिला. त्याचं हृदय अनिवार्य आतुरतेनं धडकत होतं. वृक्षराजीतून वाट काढत सूर्यकिरण जसे जमिनीवरील पाल्यापाचोळ्याला सोनेरी ठिपक्यांची रांगोळी काढत मंडित करू लागले, तशी ती दिव्य सुंदरी वळणावर अवतरली. दुरूनही तिचा चेहरा एवढा प्रफुल्लित दिसत होता की जशी ती नुकतीच मोहक स्वप्नातून जागी झाली आहे. शचीचही त्याच्याकडे लक्ष गेलं. ती अवचित थबकली, चेहरा लज्जित झाला आणि तिनं खाली मान घातली. इंद्र पुढे झाला. त्याच्या हातात आता दिव्य अशी वैजयंती माला होती. तो पुढे झाला आणि ती माला तिच्या गळ्यात घातली. ती शहारली. या मालेचा अर्थ तिला समजला होता. ती कावरी बावरीही झाली. हे काहीतरी अघटित घडतं आहे याची जाणीवही तिला झाली. ती नकळत मागे सरली. हे सुंदरी, मी तुला वरले आहे. मला अजून व्याकुळ करू नकोस. तूही मला वर. तू इंद्राणी होशील. माझ्या समवेत देवांवर राज्य करशील. तुझी सत्ता सर्व त्रिभुवनावर राहील.
Sample complete. Ready to continue?